शिक्षण तर कुठेही घेता येते, परंतु दर्जेदार शिक्षण घेण्यासाठी सोलापूर नजीक असलेल्या NB Navale Sinhagad अभियांत्रिकी महाविद्यालय हाच एकमेव पर्याय. सामाजिक प्रकल्पांवर, समस्यांवर आधारित प्रकल्पांद्वारे शिक्षण, उच्च शिक्षित व अनुभवी प्राध्यापक वर्ग, विद्यार्थ्यांच्या 100% समाधानासाठी दर्जेदार शिक्षण. पुण्यातील सिंहगड महाविद्यालय इतकी समान प्लेसमेंट, वैयक्तिक मार्गदर्शन, मेरिटमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष अवॉर्ड, अत्याधुनिक लॅबोरेटरी, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात पुढे, मुला मुलींसाठी स्वतंत्र मेसची सोय, तसेच सेपरेट हॉस्टेलची सोय, वाहतुकीसाठी बसची सोय. विद्यार्थ्यांची प्रगती हाच आमचा ध्यास. नामवंत कंपन्यांमध्ये प्लेसमेंटची गौरवशाली परंपरा म्हणजेच NB Navale Sinhagad अभियांत्रिकी महाविद्यालय, सोलापूर पुणे हायवे, केगाव, सोलापूर. तर वाट कसली पाहताय? आताच प्रवेशासाठी संपर्क करा 9552529260, 8382525688. महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीने मागील 15 दिवसात सतर्क राहून दोन प्रवाशांचे जीव वाचवणाऱ्या लोहमार्ग पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा यथोचित गौरव करण्यात आला. यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक MJ Gurav, police उपनिरीक्षक संजय जाधव, सहाय्यक पोलीस फौजदार प्रकाश कांबळे, हवालदार साबीर जरतार, परमेश्वर खरात, प्रमोद सुरवसे, नंदकुमार राठोड, संदीप राठोड, रुपाली सोलनकर यांचा यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सन्मान करण्यात आला. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, मनसेचे वाहतूक सेनेचे शहराध्यक्ष जितेंद्र टेंभुर्णीकर, रोजगार स्वयंरोजगार जिल्हा संघटक गोविंद बंदपटे, अजिंक्य टेंभुर्णीकर, सोमनाथ खांडेकर, प्रशांत लोळगे आदींची याप्रसंगी उपस्थिती होती.